नमस्कार यूट्यूब फॅमिली, परीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय झणझणीत misal pav. चला मग सुरू करूया आपली आजची रेसिपी. तर आपल्याला इथे एक कढईमध्ये फोडणी घ्यायची आहे. त्या त्यामध्ये टाकायची मोहरी, जिरे आणि कढीपत्ता, थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे. मस्त परतून घेऊन झालं की त्यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा. कांदा खूप बारीक चिरायचा आहे आपल्याला. त्यामध्येच आपण टोमॅटोसुद्धा घालणार आहोत चिरून. थोडंसं आपण परतून घेऊया याला. आता यामध्ये घालूया थोडंसं चवीनुसार मीठ. मिठाने आपले टोमॅटो सॉफ्ट होणार लवकर. परतून घेऊ आणि थोडंसं झाकण ठेवूया, म्हणजे आपला टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल. एकाच मिनिटभर झाकून ठेवायचं आहे. आता आपण बघूया आपला सॉफ्ट टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. इथे मी घातला आहे misal मसाला, लाल मिरची पावडर, काळा मसाला, हळद, जिरे पावडर आणि धना पावडर. आता याला मिक्स करून घेऊया. एक मिनिटभर आपण हा मसाला परतून घेऊया. आता आपण याला थोडं झाकण ठेवूया. एक अर्धा मिनिटभर आपण याला झाकून ठेवायचं आहे. मसाल्याला तेल सुटलं की आपण एकदा चेक करूया. बघा, तुम्ही बघू शकता मसाल्याला तेल सुटलं आहे, मसाला आपला परतून झाला आहे. आता यामध्ये आपण मटकी घालणार आहोत. इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ही घरीच भिजवून त्याला बांधून ठेवलेली मटकी आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण पाणी घालूया आणि एकदा मिक्स करून घेऊ आणि आता उकळून घ्यायचं आहे. बघा, उकळून घेतलेलं आहे आपण. इथे मस्त अशी तर्री आलेली आहे. आपली झणझणीत misal तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता यावर कोथिंबीर घालूया आणि आपण झणझणीत misal आपण सर्व करूया. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.